भाग्याचा उदय ते जोडी
तुकाराम महाराजांची वंशावळ, श्री संत तुकाराम महाराज यांची वंशावळ पंढरपूर. आमचे राजेवाडी
तुका
लाईक करा, शेअर.
आला
रोहित दादा.
आज हरिभक्त परायण सद्गुरू कान्होबा महाराज देहूकर जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज आज आपल्या गावाला आले आणि त्यांनी विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा करी पाप निर्मूळ या जगद्गुरु तुकोबा यांच्या अभंगावर सुंदर असं गोड चिंतन केलं. त्याबद्दल मी गावकऱ्यांच्या वतीनं प्रथमतः त्यांचं खूप खूप ऋण व्यक्त करतो. महाराज, आमच्या मी पण माणिकबुवाचा नातू आहे. तिसऱ्या पिढीपर्यंत तुमची आणि आमच्या राजेवाडीची परंपरा आहे आणि तो योग या ठिकाणी आला, त्याबद्दल गावकऱ्यांना खूप आनंद आहे. या तसेच उद्याची कीर्तनाची सेवा हरिभक्त उद्याचं प्रवचन हरिभक्त परायण मस्के महाराज यांचं होईल आणि उद्याची कीर्तन सेवा हरिभक्त परायण उबाळे महाराज जेजुरी यांचं होईल आणि आलेल्या पंचक्रोशीतील जागर होईल. आणि दुसरं महत्वाचं, सर्वांना विनंती, दोन मिनिटं बसा. आज या ठिकाणी आपल्या या सप्ताहामध्ये आपले लाडके आमदार माननीय रोहित दादा यांचं या ठिकाणी आता पंधरा मिनिटापूर्वी आगमन झालं, त्याबद्दल मी प्रथमतः गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. दादा, खरं तर आम्ही रोहित दादांना आषाढीला ज्यावेळेस आले होते त्यावेळेस दादांना म्हटलं, दादा आमच्या गावामध्ये गेल्या वर्षीपासून एवढं मंदिर झालंय, पण आमची सभा मंडपाची अडचण आहे आणि आमचा सप्ताह पावसाळ्यामध्ये असतो आणि श्रावणात असल्यामुळे कंटिन्यू पाऊस. मागच्या वर्षी आम्हाला सप्त्यात बसू दिलं नाही किंवा जीव दिलं नाही लोकांना व्यवस्थित, म्हणून आम्ही ह्या वर्षी काय केलं, हा इंबुद्यावरून पत्र्याचा मंडप आहे वर, पण आमच्या ह्यासाठी जवळजवळ गावकऱ्यांचे नव्वद हजार रुपये गेले आणि दरवर्षी एवढे पैसे जाणं खूपच गावकऱ्यांच्या दृष्टीने अवघड आहे.
रोहितदादा पवार, कर्जत जामखेडचे.
म्हणून दादांना त्या दिवशी म्हणलं, दादा तुम्ही काही करा पण आम्हाला पत्र्याचा पण असा मोठा सभा मंडप पाहिजे, कारण आमचं गाव त्याच्यामध्ये बसलं पाहिजे, पंक्ती झाल्या पाहिजेत. मग दादा म्हणले काय अडचण नाही, मी तुम्हाला माझ्या आमदार निधीतून सभा मंडप देतो असं त्यांनी शब्द दिला. आणि मग दादा म्हणले मी बारा तारखेला येतो आणि शाळेच्या कीर्तनात. पण अचानक दादाची माझी मार्केट कमिटीमध्ये भेट झाली आणि दादा म्हणाले की नाही, मला बारा तारखेला माझं काही म्हणजे अर्जंट काम आहे, मी येऊ शकणार नाही, मग आज आलं तर चालेल का? म्हणलं एकदम चांगला योग, तुम्ही येत असाल तर काय आमची अडचण नाही. आणि आज दादा या ठिकाणी आले, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं ऋण व्यक्त करतो. आणि दादा आमच्या एवढ्याच समस्या आहेत, सभा मंडप आता सगळ्यात महत्वाचा आणि आमच्या गावातील शाळा शाळा पण तितकीच महत्वाची, कारण आमच्याकडे चांगल्या खोल्या नाहीत. कसं शेवटी विद्यार्थी घडले तरच आपला देश घडणार आहे, म्हणून ते पण महत्वाचा विषय. कारण मंदिर आमच्या पंचक्रोशीत नाही, जवळजवळ जामखेड तालुक्यात एवढं दगडी मंदिर आणि एवढं भव्य दिव्य मंदिर आमच्या सर्व गावकऱ्यांनी मिळून केलंय. कुणीही कोणाची एकट्याची काही नाही, सर्व गावाने केलं. शेवटी गावाने केलं तरच होतं, गावा इतकं मोठं कुणीही नाही. म्हणून मी गावाचे बी आभार व्यक्त करतो. तो आम्हाला फक्त सगळ्यात महत्वाची आता शाळा आणि सभा मंडप महत्वाचा आहे, त्याबद्दल तुम्ही बोलावं. आणि मी गावातील तरुणांना विनंती करतो, अनिल भाऊसाहेब किंवा अजून जे काही कोणी विक्रम, अजून बाकीचे जे मंडळी आहे गावातील सर सतीश आहे, सर्वांनी दादांचा सत्कार करावा. आणि सरपंच, आपल्या गावातील सरपंच मोहन किंवा त्यांच्या मिसेस आहेत त्यांनाही विनंती, उपसरपंच विक्रम सर सर्वांना विनंती, तसेच गावातील प्रमुख आहेत मेजर आहेत सर्वांना विनंती की आपण दादांचा सत्कार करायचा अगोदर. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांनी खाली बसून घ्या, कुणीही उठू नका, दोन मिनिटं. तसेच आमच्या हरिकीर्तनामध्ये आज आमचे राजेवाडीवर विशेष लक्ष लक्ष असणारे मधुआबा यांचंही सुरुवातीपासून आले. तसेच आमचे मित्र नगरसेवक पवार साहेब हेही या ठिकाणी आले, त्यांचंही मी अभिनंदन करतो. तसेच पाडळीचे आमचे सरपंच आहेत पवार साहेब तेही आले. तसेच पंचक्रोशीतून आलेले सर्व बंधू मंडळ यांचंही अभिनंदन करतो.
आमचे राजेवाडीचे मोहन कुमटकर, रोहितदादा पवार, कर्जत जामखेडचे आमदार यांना सत्कार करण्याचे कार्यक्रम आहे.
विक्रम सर विक्रम सर अभिमान त्या सर्वच यांना प्रमुख प्रमुख सगळे व्यक्ती काही कोणी या देवदस्ताचे आहेत, जुने जाणते या.
लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद. मी दादांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
आज आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्त्याच्या निमित्ताने इथं कीर्तनाची सेवा तसंच आध्यात्मिक मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सर्वांना इथं आलेले हबप देहूकर महाराज, त्यांचं नाव हे मी खूप ऐकलं होतं. ज्या पद्धतीने ते मनापासून आध्यात्मिक मार्गदर्शन करतात ते तसं खूप नावाजलेलं नाव आणि योगायोगाने खरं तर मी बारा तारखेला येणार होतो, पण बारा तारखेला येता आलं नाही, पण आज आलो, त्याचा खूप मनापासून आनंद मला वाटतो. कारण का अर्धा तास त्यांचं कीर्तन हे तुमच्यासारख्याच माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला ऐकता आलं, त्याचा नक्कीच मनापासून आनंद मला आहे. महाराज, हे गाव पुरोगामी विचारावर प्रेम करणारं गाव आहे. तसंच तुम्ही जर बघितलं तर अख्खं गाव इथं आलेलं आहे. त्यामुळे आध्यात्मिक बैठक सुद्धा या गावामध्ये खूप चांगली आणि कदाचित म्हणूनच हा कष्टाळू आहे. आणि मगाशी तुम्ही अनेक मान्यवरांचा उल्लेख इथं केला, तुमची ओळख पूर्वीपासूनची आहे. आधीच्या पिढीने चांगलं कार्य केलंच, पण आत्ताची पण ही जी पिढी आहे त्यांचं सुद्धा कार्य फार चांगलं आहे आणि इथं लहान मुलं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर नक्कीच येत्या काळामध्ये सुद्धा अजून पुढची पिढी तिथं तयार होणार आहे. काही महिन्यांपूर्वी मला चेअरमन असतील, सर्वच आपल्या या समितीचे विक्रम भाऊ असतील, सर्वच जे प्रमुख आहेत ते भेटले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आमचं मंदिर आता पूर्णत्वास त्या ठिकाणी येत आहे आणि आम्ही सर्वांनी मिळूनच ते मंदिर तिथं बांधलेलं आहे. त्या बाबतीत तुम्हाला काय करता येईल याचा विचार तुम्ही करावा असं त्यांनी सहजपणे मला सांगितलं. मंदिर सुरेख केलंच आहे, खर्चही खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सर्वांचा तिथं झालेला आहे.
आणि इथं आल्यानंतर मलाही असं वाटलं की माझ्याकडनं इथलं कुठली ना कुठली ती सेवा व्हावी, कारण का तुम्ही तुमच्या कष्टाचा पैसा देवासाठी इथं अर्पण केलेला आहे. मग तुम्हीच मला दिलेला जो अधिकार आहे आणि खास करून तुमच्या गावाला लोकशाहीच्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर तसंच निलेश भाऊंवर सुद्धा खूप चांगलं प्रेम केलेलं आहे, आम्ही कधी ते विसरणार नाही. त्यामुळे आपल्या मंदिरासमोर इथं सभामंडप बनवण्यासाठी मी माझ्या आमदार निधीच्या माध्यमातून आता वीस लाख रुपये तिथं घोषित करत आहे. आणि एकदा कसं काम पुढे जात आहे, कारण डिझाईन मंदिराचं सुरेख केलंच आहे, सभामंडप सुद्धा मला असं वाटतं की एक चांगला दगडी असावा, नाहीतर दगडी क्लॅडिंगचा असावा. त्यामुळे डिझाईन योग्य पद्धतीने करा, पण मी निधी तिथं टाकत आहे. पण तीन चार महिन्यानंतर सुद्धा अधिकचा निधी तिथं लागला तर मी द्यायला तयार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने तुम्ही मागाल तसं डिझाईन करून आपण ते नक्कीच इथलं मंदिर हे सुंदर असं करूया. आणि हे मंदिर करत असताना तुम्ही पैसा दिलाच, कुणी दहा रुपये दिले, कुणी शंभर, कुणी हजार, कुणी लाख, कुणी दोन लाख. अध्यात्मामधली ताकद इतकी मोठी असते की इच्छाशक्ती जास्त महत्वाची असते. त्यामुळे तुम्ही दहा रुपये द्या, शंभर रुपये द्या, नाही तर लाखभर द्या, पण तुम्ही प्रामाणिक मनाने आणि स्वच्छ मनाने जर तो पैसा तुम्ही, नाही तर लक्ष्मी आपण ज्याला म्हणतो, देवासाठी तुम्ही अर्पण करता, त्याला समान ताकद असते. त्यामुळे कुणी किती रुपये दिले असले पण तुम्ही मनापासून ते दिले, त्यामुळे एक सुरेख अशी वास्तू इथं उभी राहिली. एक लोकप्रतिनिधी म्हणून मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसंच ज्या ठिकाणी हे मंदिर उभं आहे ती जमीन सुद्धा काही लोकांची होती, पण गावासाठी त्यांनी ती इथं दान केली. ज्याच्यामध्ये नावं घ्यायचं झालं तर तेरा नावं आहेत. नानाभाऊ कुमटकर असतील, चांदेव चांदेव भाऊ असतील, बाळू एकनाथ भाऊ कुमटकर असतील, तसंच शत्रुघ्न भाऊ असतील, अजिनाथ भाऊ असतील, तसंच बापू भाऊ असतील, लक्ष्मण भाऊ कुमटकर, भीमराव भाऊ कुमटकर, शामराव भाऊ कुमटकर, गैनाथ भाऊ कुमटकर, काशीनाथ भाऊ असतील, नवनाथ भाऊ असतील, मारुती भाऊ असतील. मी तुमच्या सर्वांच्या वतीने लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. जमीन आणि जागा कुणी तसं सहजपणे देत नसतं. त्यांनी एवढं मोठं मन तिथं दाखवलं आणि आज इथं येऊन खरंच मनापासून तिथं आनंद झाला. माता भगिनी इथं मोठ्या प्रमाणात आहे. तुमचे हे सर्व जे प्रतिनिधी आहे, जे माझे प्रतिनिधी म्हणून नाहीतर माझे सहकारी म्हणून इथं काम करत असतात, त्यांनी सांगितल्यानंतर आपल्या गावामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी आपण खूप मोठी योजना ही दिलेली आहे. त्याचं काम सुद्धा चालू आहे. काही वस्त्या राहिल्या होत्या, ते सुद्धा काम आपण घेत आहोत. कारण का आपल्या सर्वांना शब्द दिला होता, खास करून महिलांना, की तुमच्या डोक्यावरचा हंडा हा कायमस्वरूपी तिथं काढेन. आणि कर्जत जामखेडमध्ये साडेतीनशे कोटीपेक्षा जास्त निधी हा फक्त ग्रामीण भागामध्ये तिथं असणाऱ्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा हा निघावा यासाठी आपण पिण्याच्या पाण्याच्या योजनेसाठी दिलेला आहे. त्यामुळे तुमच्या गावात सुद्धा तो आलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी असतील तर आम्ही सर्वजण बघू. पण खूप मनापासून आनंद झाला. महाराज आपल्याला सुद्धा भेटून, तुमचं कीर्तन ऐकून, तुमचं आध्यात्मिक मार्गदर्शन ऐकून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप आनंद झाला आणि मन धन्य झालं. एवढंच इथं सांगतो, थांबतो. रामकृष्ण हरी.